नमस्कार, Aaichi recipe marathi vlogमध्ये आपलं स्वागत आहे. तर धनाची पावडर घरच्या घरी कशी करायची तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर सर्वप्रथम हे जे धणे आपल्याला मिळतात बाजारात, अख्खे धणे, ते आपण भाजून घ्यायचे. ठीक आहे, तर गॅस चालू करायचं आणि हे भाजून घ्यायचे. एक पाच मिनटं भाजून घ्यायचं, कमी गॅसवर भाजून घ्यायचं. हे एका ह्याच्यात एका ताटात मी काढून घेतलेत. आता ते थंड होऊन द्यायचे. पाच मिनटं थंड होऊन झाले की मग आपण मिक्सर करूया. आता हे थंड झालेत, आता आपण मिक्सरमध्ये करून घेऊयात. तर अशा प्रकारे मी मिक्सरमध्ये भरून घेतलंय. आता हे मिक्सर करून घेऊया. तर अशा प्रकारे आपले मिश्रण तयार झालंय. आता आपण काय करायचं, ह्याच्यात जराशी हळद घालूया. आता हे जराशी हळद घालूया कलर यायसाठी आणि परत एकदा मिक्सर करून घेऊया. तर हे अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालंय. आता हे चाळून घेऊया. तर हे अशा प्रकारे आपली धने पावडर घरच्या घरी तयार होतीये. तर अशा प्रकारे आपली धने पावडर अशी घरच्या घरी तयार होतीये. आणि हा जरासा उरलेला चुरा आहे तो तुम्ही भाजी आमटी ह्याच्या फोडणीमध्ये जे धन धने पावडर टाकायची असते ना, तेव्हा ही वापरून ही फ-, संपवून घ्या आणि मग ही रोजच्या वापरायसाठी तुम्ही ही वापरू शकता. आधी ही जी हे होत नाहीये, हे मिक्सर केलं तरी होईल, अजून थोडा वेळ मिक्सर करून बघा, पण गरम होतो मिक्सर म्हणून तुम्ही ही जी अख्खी अख्खी ती पण वापरून घ्या, बरोबर. तर अशा प्रकारे आपली घरच्या घरी अशी धने पावडर तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि घरच्या घरी करून बघा आणि केल्यानंतर कशी झाले ती मला नक्की कमेंट्सद्वारा कळवा. ठीक आहे, तो हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आता नेक्स्ट रेसिपीसाठी पुन्हा आपण भेट करूया. तोपर्यंत टेक केअर, बाय.